सर्वांना नमस्कार. आज आपण एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे किंमत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. एका नातवाने आपल्या आजोबांना प्रश्न विचारला, आयुष्याची खरी किंमत काय असते हो? आजोबांनी त्याला एक दगड दिला आणि म्हणाले, या अगोदर तू ह्या दगडाची खरी किंमत कळावी अशी माझी इच्छा आहे. दगडाची फक्त किंमत काढून ये, विकू नकोस. सर्वप्रथम नातवाने एक फळवाल्याला त्या दगडाची किंमत विचारली. तो त्या चकाकणाऱ्या दगडाला बघून म्हणाला, या दगडाचा मोबदला म्हणून मी तुला एक डझन सफरचंद देऊ शकतो. नातवाने आजोबांच्या आज्ञेमुळे दगड विकू शकत नसल्याबद्दल त्याची माफी मागितली व निघाला. वाटेत त्याला एक भाजीवाला दिसला आणि त्याने त्याला त्या चकाकणाऱ्या दगडाची किंमत विचारली. मी तुम्हाला याच्या बदल्यात एक पूर्ण पोते भरून बटाटे देऊ शकतो. पुन्हा एकदा नातवाने आजोबाच्या आज्ञेमुळे दगड विकू शकत नसल्याबद्दल त्याची माफी मागितली व निघाला. आता त्याला एक सराफाचे दुकान लागले. आत जाऊन त्याने तो चकाकणारा दगड सराफाला दाखवून त्याची किंमत विचारली. आपल्या भिंगातून त्या दगडाचे निरीक्षण करताच तो सराफ उत्तरला, या खड्यासाठी मी तुम्हाला दशलक्ष रुपये देऊ शकतो. नातवाला फार आश्चर्य वाटले, पण नातवाने आजोबाच्या आज्ञेमुळे दगड विकू शकत नसल्याबद्दल त्याची माफी मागितली व निघाला. थोडे पुढे आल्यावर त्याला अतिशय दुर्मिळ रत्न आणि मणी विकणारे दुकान दिसले. त्याने तो दगड तिथल्या रत्नपारख्यास दाखवला. तो रत्नपारखी ह्या विषयात अतिशय निष्णात होता. त्याने अलगद तो दगड एका मखमली कपड्यावर ठेवला. त्या दगडाच्या अवतीभोवती प्रदक्षिणा घातली. तो म्हणाला, अहो, एवढा अमूल्य, दुर्मिळ, अनघड हिरा तुम्ही कोठून बरे आणला? मी माझ्या अख्खे दुकान जरी विकले तरीसुद्धा ह्या हिऱ्याची किंमत तुम्हाला देऊ नाही शकणार. आता मात्र नातू अतिशय चकित झाला आणि गोंधळलेल्या मनस्थितीत तो आजोबांकडे परतला. त्याने सर्व अनुभव ऐकून आजोबा म्हणाले, मला वाटते फळवाला, भाजीवाला, सराफ आणि रत्नपारखी ह्यांच्या उत्तरावरून तुला आयुष्याच्या मोलाविषयी कळले असेल. तुम्ही जरी अतिशय दुर्मिळ अमूल्य हिरा असलात तरीसुद्धा लोक तुमची किंमत त्यांच्या सीमित समजुती, आकलनशक्ती, हेतू आणि कवतीनुसारच करणार. त्यामुळे आयुष्यात स्वतःची किंमत जाणून घेणे सर्वात महत्त्वाचे असते. स्वतःचा आदर करा. इतरांबरोबर कोणत्याही निरर्थक तुलनेमध्ये गुंतू नका. या छोट्याशा बोधकथेचे तात्पर्य आहे, मनुष्य या विश्वातील एक अभिनव आणि अद्वितीय निर्मिती आहे. तुमच्या सारखे फक्त तुम्हीच आहात. हीच तुमच्या आयुष्याची खरी किंमत आहे. तुम्हाला जर माझी बोधकथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन बोधकथेंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.